पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयामध्ये गेल्या काही दिवसापासून सकाळच्या वेळेला चेन स्नॅचिंग किंवा लॅपटॉप मोबाईल चोरीच्या घटना ह्या वाढलेल्या होत्या आणि त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे सरांनी ज्याप्रमाणे इव्हिनिंग पेट्रोलिंगची योजना सुरू केलेली होती त्याचप्रमाणे मॉर्निंगला देखील आता सर्व पोलीस स्टेशनमध्ये अँटी चेन स्नॅचिंग पेट्रोलिंग सुरू करण्यात आलेलं आहे आणि याचा एक दृश्यमान परिणाम म्हणून अत्यंत चांगला चांगली केस वाकड पोलीस स्टेशनच्या माझे सर्व अधिकारी आणि डीबीचे अधिकारी स्टाफ यांनी केलेली असून जवळपास तेवीस गुन्हे ज्याच्यामध्ये लॅपटॉप आणि मोबाईल गेलेले होते त्या तेवीस गुन्ह्यामधील साठ मोबाईल आणि चौदा लॅपटॉप हे जप्त करण्यात आलेले आहेत की ज्याची किंमत चौदा लाख तीस हजार रुपये आहे. तर ही जी कामगिरी आहे ते वाकड डीबीचे अधिकारी स्टाफ जे आहे ते मॉर्निंगला पेट्रोलिंग करत असताना गेल्या काही दिवसामध्ये ज्या घरामधून लॅपटॉप आणि मोबाईल चोरीच्या घटना घडलेल्या होत्या त्याच्यामध्ये काही संशयित इसम आम्हाला सीसीटीव्हीच्या फुटेजमध्ये दिसलेले होते आणि पेट्रोलिंग करत असताना अशा इसमावरती यांचा लक्ष होता. त्याच्यामध्ये काळेवाडी परिसरामध्ये एक इसम जो आहे तो संश संशयास्पदरित्या जाताना मिळून आला आणि त्याला चेक केला असता त्याच्याकडे काही मोबाईल आणि लॅपटॉप आम्हाला मिळाले. परंतु सदर इसम जो आहे हा तमिळ भाषा बोलणारा असल्यामुळे त्याच्याशी कन्व्हर्सेशन किंवा संभाषण करणं आमच्या पोलीस अंमलदारांना शक्य होत नव्हता. म्हणून आमच्या येथीलच एक पोलीस अंमलदार ज्यांना तमिळ भाषा येत होती त्यांना बोलून त्याचे इंट्रोगेशन केल्यानंतर सदर इसम हे मोशी परिसरामध्ये रूम घेऊन राहत असल्याचं निष्पन्न झालं आणि सदर ठिकाणी जाऊन पाहणी केली असता त्या ठिकाणी त्यांचे जे साथीदार होते ते सर्व पळून गेलेले होते आणि त्यांचे मोडस अशी होती की आपला साथीदार जर आला नाही वेळेमध्ये तर समजायचं की पोलिसांनी त्याला पकडला आहे आणि नऊ वाजल्याच्या नंतर मात्र सर्व चोरी केलेला जो काही मुद्देमाल आहे तो घेऊन पसार व्हायचा. तर ही मोडस समजल्याच्या नंतर तात्काळ आमचे अधिकारी आणि अंमलदार यांनी पुढील माहिती घेऊन संबंधित इसम हे कुठल्या मार्गे कुठे जाऊ शकतात याची माहिती घेतली आणि तामिळनाडूकडे जर जाणार असतील तर कोणत्या बसेसने जाऊ शकतात ही सर्व माहिती घेतली आणि त्यांना समजला एका ट्रॅव्हल्सने हे लोक जे आहेत तर ते बेंगलोरकडे रवाना झालेले आहेत. तर त्यांचं लोकेशन काढल्याच्या नंतर ते कात्रजच्या आसपास असल्याची माहिती मिळाल्यानंतर आमची परवानगी घेऊन सर्व टीम आमच्या रवाना झाल्या आणि खूप कुशलतेने त्यांना त्या गाडी जी आहे ती ट्रॅक केली, ती गाडी पकडली आणि त्याच्यामधून हे सर्व आरोपी पकडले गेले आणि एकूण सर्व आरोपीकडून म्हणजे तीन आरोपी याच्यामध्ये एकूण याच्यात पकडले गेलेले आहेत आणि एकूण साठ मोबाईल आणि चौदा लॅपटॉप हे जप्त करण्यात आलेले आहेत. काही लॅपटॉप आणि मोबाईल हे तामिळनाडूमध्ये त्यांनी पूर्वी घेऊन गेले होते म्हणून एक टीम जी आहे ती तामिळनाडूला देखील पाठवली होती आणि तामिळनाडूमधून देखील काही लॅपटॉप आणि मोबाईल जप्त केलेले आहेत. असे एकूण साठ मोबाईल आणि चौदा लॅपटॉप, एकूण किंमत चौदा लाख तीस तीस हजार आणि तेवीस गुन्हे यांनी उघड उघड केलेले आहेत, ज्याच्यामध्ये वाकड पोलीस स्टेशनचे अकरा गुन्हे आहेत, निगडीचे तीन गुन्हे आहेत, चाकणचे दोन, चिंचवडचे दोन, चिखलीचे तीन, भोसरी एक आणि भोसरी एम I D C एक. अशा प्रकारे संपूर्ण आयुक्तालयामधील तेवीस अशा घटना उघड करण्यामध्ये वाकडच्या डीबीला यश आलेलं आहे. मी त्या सर्वांचं प्रभारी अधिकारी जवादवाड साहेब, त्याच्यानंतर त्यांचे क्राईम पी I Salunke Saheb, A C B साहेब आणि सर्व माजीचे डीबीचे अधिकारी, अंमलदार सर्वांचं मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना या ठिकाणी रिवॉर्ड जे आहेत ते या केसमध्ये पाच हजार रुपये रिवॉर्ड अधिकाऱ्यांना आणि बाकी अंमलदारांना एक दोन दोन हजार रुपये रिवॉर्ड याच्यामध्ये जाहीर करतो.